श्री स्वामी समर्थ. उद्यापासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रानिमित्त दुर्गा सप्तशती पाठ करत असताना वेगवेगळ्या शंका आणि कुशंका. आम्ही पहिल्यांदाच पाठ करतोय, मग आम्ही काय नियम पाळले पाहिजे? अर्थातच ज्यांना 9 दिवसाचं नवरात्र आहे त्यांनी देखील परान्न टाळावे. सेवेकरी सेवेकऱ्यांचं खाऊ शकता, फराळ कुठलंही खाऊ शकता. जिथं पाठ वाचायला गेलो तिथं सेवेकरी एकमेकाला फराळ देऊ शकता, ओटी भरू शकता. आई भगवतीची अतिउच्च कोटीची सेवा करण्याचा हा सुवर्ण काळ असतो. मग प्रश्न हा येतो, आम्हाला 7 किंवा 14 असे दुर्गा सप्तशती पाठ करायचे, मग ते रोज एक केलं पाहिजे का? अर्थातच केलं तर अतिउत्तम. तुम्हाला जमत नसल्यास अर्धा अर्धाही वाचा. कुठल्याही परिस्थितीमध्ये जेवून वाचायला बसू नका. त्यानंतर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे शेवटी जप करू शकता, सुरुवातीला जप करू शकता. 5 मंत्रांचं सांगितलेलंच आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. 5 मंत्र म्हणायचे, स्वामी स्तवन म्हणायचं, बाकीचे अर्गला स्तोत्र, देव्या कवच, अथकिलकम, रात्री सुक्त, 1 ते 13 अध्याय, तंत्रोक्त देवी सुक्त.